Daksh police news, पहिले खाकी मग बाकी. कळवण तालुक्यातील आज सेवानिवृत्त सैनिक यांचं आगमन झालं. आपल्या गावाचे भूमिपुत्र श्री हिरामन तुळशीराम निकम व श्री अमोल शिवाजी निर्भवने हे सैनिक भारतीय सैन्य दलात सतरा वर्ष भारत मातेची सेवा करून आज आपल्या गावात त्यांचं आगमन झालंय. सैनिक हिरामन निकम व अमोल निर्भवने यांचं आगमन कळवणमध्ये उत्तर महाराष्ट्रातील अश्वारूढ असा छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाजवळ त्यांचं आगमन झालं. त्यानंतर त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास हार अर्पण केला. त्यानंतर कळवणचे नगराध्यक्ष श्री कौतिक महाराज पगार यांनी हिरामन निकम यांचा सत्कार केला. तदनंतर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती धनंजय अण्णा पवार यांनी अमोल निर्भवने यांचा सत्कार केला. तसंच दोघा सैनिकांचा पोलीस निरीक्षक यांनी सत्कार केला. त्यानंतर डीजेच्या साहाय्यानं दोघा सैनिकांचं गावात आगमन झालं. गावात पोहोचल्यानंतर फौजींचं औक्षण करण्यात आलं. स्वागतासाठी जिल्हा परिषद शाळेतील मुलं आवर्जून उपस्थित होते. मुलांमध्ये आनंदाचं वातावरण होतं. पंचक्रोशीतील संपूर्ण परिसर आनंददायी झाला होता. त्यासोबतच सर्व गाव सैनिकांना शुभेच्छा देण्यासाठी एकवटलेलं पाहायला मिळालं. या प्रसंगी कळवणचे तहसीलदार तथा दंडाधिकारी रोहिदास वारुळे सर यांनी देखील सैनिकांचा सत्कार केला. यावेळी माजी सरपंच रामदास पगार, नाना निकम, राकेश निकम, उपसरपंच रामराव पगार, विलास आहेर, दीपक आहेर, हेमंत निकम, प्रल्हाद निकम, शशिकांत निर्भवने, शिवाजी निर्भवने, राहुल निर्भवने, नवीन निर्भवने, माजी सैनिक नवीन महेंद्र निकम, प्रताप निकम, माजी सरपंच अभिमन्यू निकम, चंद्रकांत निकम, अभिमान पगार, प्रहारचे सुभाष पगार, उमाजी मगर, अनंत निकम, गणेश निकम, दीपक निकम, मुख्याध्यापिका काकडे मॅडम, कोकणी सर, ग्रामविकास अधिकारी चौधरी सर, सरपंच, उपसरपंच हेमंत पाटील, दिलीप पाटील, गणेश पाटील, अमोल रौंदळ, विनोद निकम, केशव निकम, दादा निर्भवने, विलास पगार, नवीन निर्भवने आदींसह सर्व ग्रामस्थ व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.